नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणानंतर महाराष्ट्रामधलं वातावरण चांगलंच पेटलंय. अक्षय शिंदेचा मृत्यू, अक्षय शिंदेची हत्या, अक्षय शिंदेचं एन्काउंटर असे वेगवेगळे शब्द वापरले जात आहेत. मुळात यावर टीका करणाऱ्या नेत्यांना अक्षय शिंदेंनी स्वतःवर गोळी झाडून घेतली की अक्षय शिंदेंना पोलिसांनी गोळी मारली याबाबतची कसलीही माहिती नसताना वाटेल तो वाटेल ते बरळत चाललेला आहे, अक्षरशः बरळत चाललेला आहे. म्हणजे पोलिसांच्या अधिकृत स्टेटमेंटची वाट पाहण्याआधीच आपणच एखादं वाक्य सांगायचं, पोलीस असं म्हणाले होते म्हणायचं आणि त्यावर जो हल्लकल्लोळ माजवायचा त्याबाबत मला तर खरं यांच्या पुढे नतमस्तक व्हावं वाटतं, हात जोडावे वाटतं. मी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा ठाणे पोलीस आयुक्तालयाने जी अधिकृत प्रेस नोट काढलेली आहे ती दाखवतोय. या प्रेस नोटमध्ये ठाणे पोलिसांनी दावा असा केला आहे की त्याच्या शेजारी बसलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षकाच्या कमरेची पिस्टल त्या अक्षय शिंदेने काढली, त्याने पोलिसांच्या दिशेने गोळीबार केला, त्यात एक पोलीस अधिकारी जखमी झाला, दुसऱ्या पोलीस अधिकाऱ्याने गोळी मारली आणि त्यात अक्षय शिंदेचा मृत्यू झाला. म्हणजे मुंब्रा बायपासवर घडलेली संध्याकाळी 6 ते 6:15 या सुमारासची घटना. म्हणजे यात प्रश्न सुद्धा असे विचारले गेले की न्यायालयाचा आरोपी पोलिसांच्या ताब्यात कसा आला? ज्या मूर्खांना याबाबतची कल्पना नाही ते असे प्रश्न विचारू शकतात. तपासासाठी, तपासणीसाठी वेगवेगळ्या वेळी पोलीस अधिकारी अशा आरोपींना बाहेर घेऊन येतात याची कल्पनाच या लोकांना नसावी. असो, त्या बापुड्यांचं अज्ञान आहे ते अज्ञान आहे, ते आपण कायम ठेवूया आणि त्यांना बरळण्याची संधी देऊया. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवतोय खासदार अमोल कोल्हे यांचा बाईट. अमोल कोल्हेंना झालंय काय तेच माहित नाही, तरीही अमोल कोल्हे आपलं ज्ञान पाजळायला लागले. घ्या बघून.
माध्यमातून वाचनात आली आणि या एकूणच सगळ्या प्रकरणावरच एक संशयाची चादर ही तयार झालेली आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जर आरोपी हा पोलिसांच्या संरक्षणात असताना रिव्हॉल्व्हरने स्वतःवर गोळी झाडून घेऊ शकत असेल तर नक्की पोलीस खात्याच्या विषयीच नेमकं प्रश्नचिन्ह हे निर्माण होतं. आणि असं असताना राज्याचे गृहमंत्री हे केवळ सरकार वाचवण्यामध्ये आणि आता कोणाकडे खरं तर नेतृत्व जाणार याच प्रश्नामध्ये मशगूल आहेत.
बघितलं, बलात्काराच्या सन्मानात इंडी आघाडी मैदानात असा हा सगळा प्रकार. म्हणजे त्याला गोळीला त्यांना स्वतःला गोळी झाडून घेतली वगैरे वगैरे सगळं. हे भंपकपणा जो चाललाय ना आपल्याकडे राजकारणातला, बाकी काही असो, ते सरकार फेल आहे, गृहमंत्री फेल आहे, मुख्यमंत्री फेल आहे, एवढंच सांगायचं असतं, तेवढ्यासाठीचा हा आटापिटा आहे. खरं तर मी देवेंद्र फडणवीसांच्या वरती असा आरोप ठेवतोय की त्यांनी त्यांच्या विरोधी पक्षातल्या लोकांची मागणी मान्य केली आहे का? म्हणजे जे देवेंद्र फडणवीस आपल्या पक्षातील लोकांना भेटत नाहीत ते त्यांच्या विरोधी पक्षातल्या लोकांनी केलेली मागणी मान्य करतात, अगदी मान्य करतात. तुम्हाला मी दाखवतोय सुप्रिया सुळे काय बोलल्या होत्या ते.
या राज्यामध्ये कुठल्याही पुरुषांनी कुठल्याही महिलेला असं जर त्यांनी अंगावर हात उठला तर मी स्वतः तिथे जाईन, त्याचा हात तोडून त्याच्या हातात, त्याचा हात तोडून त्याच्या हातात, त्याचा हात तोडून त्याच्या हातात काय लावले?
ऐकलं? मी असते तर, हे शाळेतला निबंध झाला. म्हणजे मी मुख्यमंत्री झालो तर, मी पंतप्रधान झालो तर, हा कल्पना विस्तार म्हणतात याला. सुप्रिया सुळेंनी हा कल्पना विस्तार केला होता. सुप्रिया सुळेंचा हा कल्पना विस्तार मुख्यमंत्री आणि गृहमंत्री झालेल्या व्यक्तींनी कदाचित पूर्ण केला असावा, असं चाललंय का काही? अहो, याच्यापेक्षाही अगदी स्पष्टपणे मागणी केली होती राज्याच्या विरोधी पक्षनेत्यांनी, अंबादास दानवे यांनी हैदराबाद सारखा न्याय करायला हवा असं ते म्हणाले होते. तेही ऐकून घ्या.
बदलापूरची घटना ही निषेधार्ह आहे. असं कृत्य करणाऱ्या लोकांना मी तर म्हणतो, मागे आंध्रामध्ये कसं शूट केलं होतं अशा गुन्हेगारांना, अशीच मला असं वाटतं शिक्षा देण्याची आवश्यकता आहे.
ऐकलं? पटतंय? काय झालंय? बरं, आपला विरोधी पक्षनेता जी मागणी करतो आहे ती पूर्ण झाल्यावर त्याची मागणी ही विरोधी पक्षनेत्यासारखी होती असं वाटणारी माणसं पण त्यांच्याच पक्षात आहेत. आश्चर्य आहे, आश्चर्य आहे. त्यांच्याच पक्षाच्या सुषमा अंधारे, आम्ही असं ऐकलं होतं की सुषमा अंधारे छत्रपती संभाजीनगरला आल्यावर त्यांच्या निवासाची व्यवस्था अंबादास दानवे यांनी मानाच्या सुभेदारी गेस्ट हाऊसवर केली होती, पण मी गेस्ट हाऊसवर थांबू का असं म्हणून त्यांनी तक्रार रश्मी वहिनींच्याकडे केली होती. मग रश्मी वहिनींनी अंबादास दानवे यांना फोन करून रामा इंटरनॅशनलला पंचतारांकित सोय करा असं सांगितलं होतं. मग अंबादास दानवेंनी रामा इंटरनॅशनलला सोय केली होती. त्यामुळं अंबादास दानवेंच्या वरती सुषमा अंधारेंचा राग दिसतोय.
आणि याच रागापोटी अंबादास दानवेंना खोटं ठरवण्याचं काम सुषमा अंधारे करत होत्या का, असा प्रश्न आमच्या मनामध्ये आहे, तेही बघून घ्या.
शिंदेचा मृत्यू झाला, एन्काउंटर की मर्डर काय आहे नेमकं जरा चेक केलं पाहिजे. अक्षय शिंदेच्या प्रकरणावर जर भाष्य करायचं असेल तर ते भाष्य करताना हैदराबादचं प्रकरण आठवलं पाहिजे. हैदराबादच्या बलात्कार प्रकरणातही 4 आरोपींचं अशाच पद्धतीने एन्काउंटर झालं होतं. या एन्काउंटर नंतर ही केस कायमची क्लोज झाली. या प्रकरणात, हैदराबादच्या प्रकरणात खरेच ते आरोपी होते की अजून दुसरे कोणी होते, काय नेमकं कारण होतं, सगळ्याच गोष्टी जिथल्या तिथे बंद झाल्या, याचा काहीच मागमूस पुढे लागला नाही. अगदी त्याच धर्तीवर आत्ता पुन्हा तशीच स्क्रिप्ट इकडे रंगवली जाते आणि स्वसंरक्षणाचा बनाव असं सांगत इथे सुद्धा अक्षय शिंदेचा एन्काउंटर केला गेलाय.
अंबादास दानवे जे बोलले त्याच्या एकदम विरुद्ध सुषमा अंधारे बोललेले आहेत, एकदम विरुद्ध. काय सगळा सावळा गोंधळ चाललाय, अक्षरशः सावळा गोंधळ चाललाय. म्हणजे मविआच्या नेत्यांना, इंडीच्या नेत्यांना हा सगळा प्रकार एकूण एक जो घडलाय तो केवळ आणि केवळ भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि देवेंद्र फडणवीस यांच्या अंगावर टाकायचा आहे. काही हो, गृहमंत्रालय निष्प्रभ आहे, गृहमंत्रालय निष्प्रभ आहे. मी तुम्हाला सगळ्यांचे एकत्रित ते तुकडे ऐकवतो, मजा येईल तुम्हाला ऐकताना, ते तुकडे ऐकवतो, ऐका.
पोलीस खात्याच्या विषयीच नेमकं प्रश्नचिन्ह हे निर्माण होतं आणि असं असताना राज्याचे गृहमंत्री हे केवळ सरकार वाचवण्यामध्ये आणि आता कोणाकडे खरं तर नेतृत्व जाणार याच प्रश्नामध्ये मशगूल आहेत. मंत्र्यांच्याच होमटाऊनमध्ये, होम डिस्ट्रिक्टमध्ये ही परिस्थिती असेल तर गृहमंत्र्यांचा किती वचक आहे हीच गोष्ट स्पष्ट होते.
प्रकरणात पहिल्या दिवसापासून पोलिसांची भूमिका कमालीची संशयास्पद राहिलेली आहे आणि अशा सगळ्या परिस्थितीत गृहमंत्र्यांनी तर एक मिनिट पण आता पदावर राहू नये.
आणि मला वाटतं गृह मंत्रालयांनी जर झेपत नसेल तर राजीनामा द्यावा. आणि मला वाटतं गृह मंत्रालयांनी जर झेपत नसेल तर राजीनामा द्यावा.
तुम्हाला इंटेन्शन कळलं काय ते? हे इंटेन्शन समजणं आवश्यक आहे. आपण गृहमंत्र्याला नालायक ठरविण्याच्या नादामध्ये एका बलात्कार्याचं समर्थन करतो आहोत, याचं भानही राहत नाही का? राहतच नाही का? याचं भान राहणार नसेल तर सावधान, तुम्ही तुमच्या हाताने बलात्काराची बाजू घेताय हे लक्षात ठेवायला हवं. नमस्कार.